नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामीण भागातील अत्यंत पारंपरिक असा साजरा केला जाणारा सण तो म्हणजेच नागदिवे किंवा नागपूजन किंवा मग यालाच श्रीपंचमी असं सुद्धा म्हटलं जातं. आणि हा सण आपण मार्गशीर्ष महिन्यातील पंचमी तिथीला साजरा करतो. तर यावर्षी म्हणजेच 2025 रोजी 25 नोव्हेंबर 2025 वार मंगळवार या दिवशी नागदिवे पूजन हा सण आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा सण का साजरा केला जातो किंवा मग कशासाठी साजरा केला जातो आणि कोणकोणत्या पद्धतीने साजरा केला जातो, याचा महत्त्वाचा उद्देश काय, याची संपूर्ण अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा सण आपल्या कुलातील मूळ पुरुषाच्या पूजनार्थ किंवा मग आपल्या कुळाचे जे मूळ पुरुष आहेत ते म्हणजेच नागदेवता, तर यांची पूजा करण्यासाठी हा नागदिव्यांचा सण साजरा केला जातो. ज्यामुळे असं मानलं जातं की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी किंवा मग आपल्या मुलाबाळांना सौख्य लाभतं, दीर्घायुष्य लाभतं, त्यांचं आरोग्य उत्तम राहतं, यासाठी हा नागदिव्याचा सण साजरा केला जातो. तर हा मार्गशीर्ष पंचमी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी काय केलं जातं तर काही ठिकाणी म्हणजे ज्याच्या त्याच्या कुळाचाराप्रमाणे काही ठिकाणी बाजरीचे किंवा काही ठिकाणी पुरणाचे नागदिवे बनवले जातात आणि त्यावरती भात, पुरण आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजेच हरभऱ्याची भाजी पूजली जाते. तर काही ठिकाणी डाळ भाताचा किंवा मग आपला जो पुरणावरणाचा स्वयंपाक असतो त्याचा नैवेद्य दाखवला जातो. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे मानले जातात ते नागदिवे. आता ते नागदिवे प्रत्येक नावाच्या म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या नावाने काही ठिकाणी 1, काही ठिकाणी 3 तर काही ठिकाणी 5 असे बनवले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. अर्थात आपल्या घरी किती मुलं बाळ आहेत किंवा मग किती पुरुष आहेत त्यांच्या नावाने आपण एक एक दोन दोन दिवा किंवा मग 5 दिवे बनवू शकतो. ते दिवे काही ठिकाणी बाजरीचे किंवा मग काही ठिकाणी पुरणाचे बनवले जातात. ते वाफेवरती उकडवून घेतले जातात आणि त्यामध्ये आपण तेल किंवा तूप घालून दीप प्रज्वलन करायचं आहे आणि दीप प्रज्वलन केल्यानंतर त्याला हळदी कुंकू, फुलं, गंध, अक्षदा वाहून याची यथासांग पूजा करायची आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वर्षी आपल्या घरामध्ये मूल जन्मतं तर त्या वर्षापासून किंवा मग त्या मुलाच्या नावाने नागदिवा पूजायला सुरुवात होते. म्हणजेच पहिल्या वर्षापासनं आपण जो काही पदार्थ, अर्थात जर पुरुष असेल तर बर्फी, पेढा किंवा कुठलीही मिठाई पूजली जाते आणि त्यावरती एक दिवा लावला जातो, जो की प्रत्येक वर्षी त्याच पद्धतीने पूजला जातो किंवा मग तीच मिठाई त्या मुलाच्या नावाने पूजली जाते. त्यात जर मुली असतील तर जिलेबी किंवा बर्फी किंवा मग तुम्ही खारी, खोबरं किंवा ड्रायफ्रूट्स असं कोणताही प्रकार किंवा मग एखादी मिठाई पूजू शकता. पण ही जी प्रथा आहे ती प्रत्येक वर्षी त्या मुलाच्या नावाने पूजली जाते. त्यामुळे त्याचं आरोग्य उत्तम राहतं, त्याला दीर्घायुष्य लाभतं. ज्या पद्धतीने दिव्याचा प्रकाश अंधार दूर करतो त्याच पद्धतीने त्याच्या आयुष्यातील संपूर्ण संकटाचा नाश हो अशी प्रार्थना आई त्या दिवशी पूजनाच्या वेळी करते. त्यामुळेच तर हे नागदिव्याचं अत्यंत पारंपरिक असं पूजन केलं जातं. तर प्रत्येक घरामध्ये ज्या पद्धतीने चालीरीतीप्रमाणे हे पूजन वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं. आता ही पूजा कुठे किंवा कशा पद्धतीने करायची, तर तुम्ही ही पूजा देवाच्या समोर करू शकता किंवा मग साईडला पाटावरती एखादं नवीन वस्त्र ठेवून त्यावरती आपण ही पूजा करू शकतो. काही ठिकाणी सुपामध्ये हे नागदिवे पूजण्याची पद्धत आहे. ज्याच्या त्याच्या कुळाचाराप्रमाणे प्रथेप्रमाणे ही पूजा केली जाते. त्या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो आणि हा नैवेद्य दाखविला जातो. या पूजेमध्ये हरभऱ्याच्या भाजीला आणि चिंचेला खूप महत्त्व असतं. तर ही पूजा केल्यानंतर, दीप प्रज्वलन केल्यानंतर काही ठिकाणी याच दिव्यांनी आपल्या घरातील लहान मुलांना ओवाळण्याची सुद्धा प्रथा आहे. तर काही ठिकाणी हे दीप प्रज्वलन केल्यानंतर त्यावरती तुम्ही एखादा चमचा किंवा मग घरातील एखादं पळी किंवा उलथणं अशा पद्धतीने धरलं जातं की त्या दिव्याची काजळी त्यावरती चढली पाहिजे. ही काजळी धरली जाते आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालून या दिवशी काजळ तयार केलं जातं. म्हणजेच अशी मान्यता आहे की या दिवशी नागदिव्याच्या पूजनाची ही जी काजळी आहे ती घरातील प्रत्येक व्यक्तीने आपल्या डोळ्यामध्ये घातली पाहिजे. त्यामुळे प्रत्येकाला या दिवसापासनं नवीन दृष्टी येते अशी यामागची मान्यता आहे. त्यामुळेच या दिवशी हे काजळ जरूर घातलं जातं.
तर या दिवशी आपण घरातील संपूर्ण देवांचं किंवा मग ग्रामदेवतेचं सुद्धा पूजन केलं जातं आणि या नागदिव्यांचा नैवेद्य दाखविला जातो. हा आपल्या घरातील मूळ पुरुषाच्या प्रित्यर्थ साजरा केला जाणारा सण म्हणजेच नागदिवे. ज्या पद्धतीने आपण श्रावण पंचमीला नागाची पूजा करतो त्याच पद्धतीने नागदिवाळी किंवा नागदिव्याच्या दिवशी सुद्धा नागाचं पूजन केलं जातं किंवा काही ठिकाणी माता लक्ष्मीचं सुद्धा पूजन केलं जातं. तर ही संपूर्ण नागदिवाळी किंवा काही ठिकाणी देवदिवाळी असं सुद्धा म्हटलं जातं किंवा नागदिव्याची माहिती जर तुम्हाला योग्य वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.